तर काय सांगणार, आज शेणपुंजी रांजणगावमध्ये जाहीर सभा आहे, तर कोण प्रमुख अतिथी येणार आहे सभेला आणि काय आवाहन करणार आहे?
आपल्या चॅनलचं प्रथमतः मी स्वागत करतो. आज दिनांक तीन फेब्रुवारी रोजी सायंकाळी नऊ वाजता वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजातदादा आंबेडकर यांची या ठिकाणी जाहीर सभा आयोजित करण्यात आलेली आहे. संध्याकाळी वेळेवर सा नऊ वाजता ह्या सभेला सुरुवात होणार आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये रांजणगाव शेणपुंजी गट आणि गण आणि जोगेश्वरी गण अशा ह्या जे उमेदवार आहे, जिल्हा परिषदेचे उमेदवार ॲडव्होकेट मनोहरजी गवई, रांजणगाव शेणपुंजी पंचायत समिती गणाच्या ज्योतिताई पंडित आणि जोगेश्वरी गणाच्या थोरातताई यांच्या प्रचारात ही निवडणूक होत आहे. तर आजची ही जी सभा आहे, मी रांजणगावच्या आणि पंचक्रोशीतील आम जनतेला मी या ठिकाणी आव्हान करू करतो की जास्तीत जास्त संख्येने सुजातदादाच्या सभेला उपस्थित राहावा अशी माझी विनंती आहे.
काय जनतेला काय मुद्दे घेऊन तुम्ही समोर जाणार?
ही निवडणूक जी आहे ते गा-, गाव विकासाची निवडणूक आहे. गाव विकासाची निवडणूक असल्यामुळे या गावामधला हे इंडस्ट्री एरियामधलं हे गाव आहे. या ठिकाणी कामगारांचे प्रश्न मोठ्या प्रमाणात प्रलंबित आहे. या ठिकाणी नाल्यांचा प्रश्न प्रलंबित आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न प्रलंबित आहे, या ठिकाणी शिक्षणाचा प्रश्न प्रलंबित आहे. गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून भाजपाची सत्ता या ठिकाणी आहे, परंतु ह्या भाजपाच्या सत्तेनं अक्षरशः जनतेला हैराण करून सोडलेला आहे. आणि म्हणून आमच्या वंचित बहुजन आघाडी, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या महायुतीच्या माध्यमातून आमचा जो मुख्य जो अजेंडा आहे तो गावाच्या सर्वांगीण विकासासाठी या सुजातदादा ही सभेत सभा संबोधित करणार आहे. आणि सुजातदादा बरोबर आमच्या वंचित बहुजन आघाडीचे राज्याचे प्रवक्ता तय्यबजी जफर तेही या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. सर्व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित राहणार आहे. माझी विनंती आहे का जास्तीत जास्त संख्येने माजी महापौर रशीद मामू पण या ठिकाणी येणार आहे. जास्तीत जास्त संख्येने या सभेला उपस्थित राहावा असे मी आवाहन करतो.